राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडतायत. कमळ आणि घड्याळासमोरील बटन खटाखट दाबल्यास लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा वादाही मुश्रीफ करतायत. कोल्हापुरातील वंदूर गावात सत्कार समारंभ आणि शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी हसन मुश्रीफांनी मी मुख्यमंत्री झालो तर तुम्ही अनुदानापोटी पन्नास हजार भरले तर मी तुम्हाला एक लाख देईन अशी घोषणाच करून टाकली. झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकीत कमळ आणि घड्याळासमोरील बटन खटाखट दाबल्यास लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं वचनही दिलं.
कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्यातून पैसे सोसायटीला येतात. या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं द्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झालेली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढे माझं तुम्ही मला केला परमेश्वरानं तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे, दीड हजार रुपये महिन्याला न चुकता आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्याला वर्ष होत आहे, म्हणून आता आम्ही दोन हजार रुपये द्यायचे, एकवीसशे रुपये द्यायचं वचन तुम्हाला दिलेलं आहे. आता हे वचन आम्हाला पूर्ण करावं लागणार, आमच्या अडचणी आहेत, परंतु ज्या वेळेला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आता बाबा भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, मी राष्ट्रवादीचा आहे, आमची युती आहे, दोघांचे उमेदवार आमच्या या ठिकाणी उभे राहणार आहेत. आमच्या या दोघांच्या उमेदवारांचं चिन्ह जे असणार आहे कमळ आणि घड्याळ, या कमळ आणि घड्याळाच्या समोरची खटाखट बटणं दाबा, आम्हाला विजयी करा, एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरे एक आम्ही वचन दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लागलेले आहेत या वर्षभरामध्ये, आणि काही टग्यांनी लाडक्या बहिणी म्हणून माणसांनी पैसे घेतले, आज मी टीव्हीवर बघितलं, म्हणजे अवघड आहे. चौदा हजार आणि आमचं त्या अधिकाऱ्यांनी काय पुन्हा फक्त पैसे दिले.
महायुतीनं विधानसभा निवडणुकीतच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा वादा केला होता. त्यानंतर सरकारही आलं. आता पुन्हा एकदा महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री Hasan Mushrif जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मतदान करा म्हणत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं वचन देत आहेत. दुसरीकडे मुश्रीफांचे नेते अजित पवारांनाही मुख्यमंत्री व्हायचंय, मात्र त्यांचाच नंबर अजून लागलेला नसताना हसन मुश्रीफांना मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पडतायत. यावरून कोल्हापूरसह महाराष्ट्रभरात जोरदार चर्चा होते. कोल्हापूरहून दीपक सूर्यवंशीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.